नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. अमरावती जिल्ह्यापासून 25 ते 26 किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये 4 एकर शेती, जी की संत्र्याची बागायती शेती आहे, ती शेती 20 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर बघू शकता या शेतीमधली विहीर. या विहिरीतलं पाणी कधीच आटणार नाही जवळपास, कारण या शेतीलाच लागून खूप मोठं असं सोनगावचं तलाव आहे. शेतीच्या बाजूचं एक शेत सोडून लगेच तलाव या शेतीला लागून आहे. बघू शकता या शेतीमध्ये तुम्हाला जवळपास 10 ते 12 वर्षाचे संत्र्याचे झाडं दिसेल. हे जे छोटे छोटे झाडं दिसणार आहे ते जे झाडं मोठे झाले ते त्यांना काढून नवीन झाडं बसवण्यात आले आहे. बघू शकता संत्र्याची आपल्याला या शेतामध्ये वाई सुरू असताना बघायला भेटून आलं, जे की वाई सुरू असताना खालचे मुळं खाण्यासाठी बगळे येतात, ते बगळे आपल्याला पाहायला मिळते या व्हिडिओमध्ये. खूप छान प्रकारे बगळे आपल्याला पाहायला मिळत आहे या व्हिडिओमध्ये आणि शेती पण पाहायला मिळत आहे. तर बघूया ही शेती. संपूर्ण 4 एकरमध्ये हा संत्र्याचा बगीचा पसरलेला आहे आणि या 4 एकर शेतीचा फ्रंट 100 मीटर येतो आणि डीप जवळपास 162 मीटर येते. असा 4 एकराचा बगीचा औरत चौरस चांदूर रेल्वेपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर सोनगाव तलावाला लागून 20 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. या संत्र्याला संत्रा यायची असून या संत्र्याचा बगीचा जवळपास 7 ते 8 लाख रुपयाचा खपलेला आहे. म्हणजे वार्षिक उत्पन्न 10-12 लाख रुपये इतकं होऊ शकते. आणि येथील जमीन काळी जमीन आहे, बघू शकता काळी जमीन आहे. संत्र्याला जोरदार हावरी अशी जमीन आहे आणि मोकाट असं पाणी या शेतीमध्ये पाहायला मिळून आलं आपल्याला सोडलेलं, जे की आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो, पण ड्रीपद्वारे भरपूर पाणी संत्र्याच्या झाडाला भेटत नाही. बघू शकता एक सोय संत्र्याचा बगीचा.
पूर्ण 4 एकर शेतीमध्ये हा बगीचा संत्र्याचा लावलेला आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये या संत्र्याच्या मधामधामध्ये तूर लावून जवळपास 10 ते 12 पोते तुरीचं उत्पादन घेतलं पण जाते. बघू शकता, संत्र्याला बार आलेला आहे, छोटे छोटे संत्रे पकडलेले आहे. तर अमरावतीपासून हे शेत जवळपास 27 ते 28 किलोमीटर अंतरावर आहे आणि चांदूर रेल्वेपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे शेत आहे. आणि या शेतीमध्ये विहीर आहे. विहिरीमध्ये संपणार नाही इतकं पाणी आहे, बाजूला तलाव असल्यामुळे. आणि चारही साईडने कंपाऊंड आहे. असं 4 एकर शेत चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये 20 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. किंमत निगोशिएबल आहे, कमी जास्त होऊ शकते. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 88060389.